नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. एक नजर ठळक घडामोडींवर. अयोध्येतल्या राम मंदिर वादावर तोडगा काढण्यासाठी सर्व संबंधितांनी नव्यानं प्रयत्न करायला हवेत असं सर्वोच्च न्यायालयानं आज सुचवलं आहे. हा संवेदनशील आणि भावनात्मक मुद्दा असल्याचं सांगतानाच धार्मिकतेशी निगडीत असे मुद्दे चर्चा आणि वाटाघाटीतून सोडवता येतात असं सरन्यायाधीश JS. Khehar यांच्या अध्यक्षतेखालच्या पीठानं म्हटलं आहे. सलोखापूर्ण तोडग्यासाठी मध्यस्थी करण्याची तयारीही न्यायालयानं दर्शवली आहे. धार्मिक आणि भावनांशी निगडीत हे मुद्दे आहेत, अशा मुद्द्यांसंदर्भात संबंधितांनी एकत्र चर्चा करून विवाद संपवण्यासाठी सर्वमान्य तोडगा काढावा. सर्वांनी सलोख्याने एक बैठक घ्यावी असं न्यायालयानं म्हटलं आहे. सामंजस्यपूर्ण तोडग्यासाठी आवश्यकता असेल तर तुम्ही मध्यस्थ निवडू शकता. संबंधितांनी इच्छा दर्शवल्यास दोन्ही बाजूंनी निवडलेल्या मध्यस्थासमवेत बसण्याची आपली तयारी असल्याचं सरन्यायाधीशांनी सांगितलं. अयोध्या प्रश्न चर्चेद्वारे सोडवण्यासाठी केंद्र सरकारनंही अनुकूलता दर्शवली आहे. सरकार या संदर्भातल्या चर्चेला आणि मध्यस्थीसाठी प्रोत्साहन द्यायला सदैव तयार असल्याचं केंद्रीय विधी आणि न्याय राज्यमंत्री PP Chaudhari यांनी संसद भवन परिसरात वार्ताहरांना सांगितलं. इतर राज्यांशी तुलना करता महाराष्ट्रातली कोठडी मृत्यूंची संख्या काहीशी जास्त असल्याची माहिती केंद्रीय गृहराज्यमंत्री किरेन रिजिजू यांनी आज लोकसभेत दिली. तुरुंगातल्या कैद्यांच्या मृत्यूची देशभरातली आकडेवारी त्यांनी आज सदनात सादर केली. महाराष्ट्रात 2013मध्ये कोठडी मृत्यूंची संख्या 35 होती, 2014मध्ये 21 तर 2015मध्ये ती 19 होती अशी आकडेवारी देऊन इतर राज्यांच्या तुलनेत ही संख्या सर्वात जास्त असल्याचंही ते म्हणाले. सर्वोच्च न्यायालय आणि राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या या संदर्भात पुरेशा मार्गदर्शक सूचना आहेत असं सांगून कोठडी मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांविरोधात तातडीनं कारवाई केली जात असल्याचं रिजिजू म्हणाले. लष्करातल्या इतर श्रेणींसाठी पुणे विभागात झालेल्या सामायिक प्रवेश परीक्षेचा पेपर फुटल्याप्रकरणी राज्यसभेत आज चिंता व्यक्त करण्यात आली. केवळ पुणे विभागातच पेपर फुटी झाली असून सीबीआयमार्फत चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचबरोबर लष्करी अधिकाऱ्यांमार्फतही चौकशी सुरू असल्याची माहिती संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी राज्यसभेत दिली. HIV AIDS प्रतिबंध आणि नियमन विधेयक आज राज्यसभेत मंजूर झालं.
राज्यातल्या बहुतांश जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदांसाठी आज निवडणूक पार पडली. राज्यातल्या सत्ताधारी आणि विरोधकांनी जिल्ह्यातली सत्ता ताब्यात घेण्यासाठी मात्र परस्परांसोबत युती आघाडी केली आहे. बहुतांश जिल्हा परिषदांमध्ये शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी आघाडी युतीची समीकरणं तयार करत स्थानिक सत्ता हातात घेतली आहे. तर काही ठिकाणी सामोपचार दाखवत मोठा पक्ष ठरलेल्या भाजपानं राष्ट्रवादीच्या मदतीनं अध्यक्षपद पटकावलं आहे. उस्मानाबाद जिल्हा परिषदेत राष्ट्रवादीचे नेताजी पाटील यांची अध्यक्षपदी तर अर्चना राणा जगजितसिंग पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. नांदेड जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शांताबाई पवार तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे समाधान जाधव यांची निवड झाली. बीड जिल्हा परिषदेवर भाजपाच्या सविता गोल्हर यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. सोलापूर जिल्हा परिषदेवर भाजपा महाआघाडीचे संजय शिंदे अध्यक्ष म्हणून तर उपाध्यक्ष म्हणून भाजपाचे शिवानंद पाटील बिनविरोध निवडून आले आहेत. लातूर जिल्हा परिषदेत भाजपाच्या मिलिंद लातूर यांची अध्यक्ष म्हणून भाजपाचेच रामचंद्र तिरके यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. जालना जिल्हा परिषदेवर शिवसेनेचे अनिरुद्ध खोतकर अध्यक्ष तर राष्ट्रवादीचे सतीश टोपे उपाध्यक्ष झाले आहेत. बुलढाणा जिल्हा परिषदेवर भाजपाच्या उमा शिवचंद तायडे अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादीच्या मंगला संतोष रायपुरे उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. यवतमाळ जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या माधुरी आडे यांची अध्यक्षपदी तर भाजपाच्या श्याम जयस्वाल यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. पुणे जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादीचे विश्वास देवकाते यांची अध्यक्षपदी तर विवेक वळसे पाटील यांची उपाध्यक्षपदी निवड झाली. सांगली जिल्हा परिषदेवर मात्र प्रथमच सत्तांतर होऊन भाजपाचे संग्रामसिंग देशमुख अध्यक्ष तर शिवसेनेचे सुहास बाबर उपाध्यक्ष म्हणून निवडून आले आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेत काँग्रेसच्या रेश्मा सावंत अध्यक्षपदी तर काँग्रेसचेच रणजित देसाई उपाध्यक्षपदी निवडून आले. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी काँग्रेसच्या शालिनीताई विखे पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या राजश्री घुले यांची निवड झाली आहे. सुरक्षिततेच्या कारणावरून सामूहिक रजा आंदोलन पुकारणाऱ्या मार्डच्या निवासी डॉक्टरांना आज मुंबई उच्च न्यायालयानं आंदोलन त्वरित मागे घेण्याचे निर्देश दिले. मार्डनं याआधी न्यायालयाला संप करणार नसल्याचं वचन दिलं होतं, मात्र ते वचन न पाळून मार्ड न्यायालयाचा अवमान करत आहे असं न्यायालयानं म्हटलं आहे. निवासी डॉक्टरांनी आंदोलन मागे घेतलं नाही तर मार्डची मान्यता रद्द केली जाईल असंही न्यायालयानं सांगितलं. धुळे इथल्या शासकीय रुग्णालयात निवासी डॉक्टर रोहन मामुनकर यांना झालेल्या मारहाणीचा निषेध म्हणून तसंच डॉक्टरांच्या सुरक्षिततेची मागणी करत डॉक्टरांनी परवापासून सामूहिक रजा आंदोलन पुकारलं आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.